आजची गोष्ट आहे लग्नाच्या 9 दिवसातच विधवा झालेल्या आमदार पूजा पाल यांची. तीच पूजा पाल बाहुबली अतिक अहमदच्या अंताला जबाबदार ठरलेली. याच पूजा पाल यांची अखिलेश यादव यांनी समाजवादी पक्षातनं हकालपट्टी केली. हे प्रकरण दिसतंय तितकं साधं सरळ सोपं नव्हतंच कधी. तेच समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूजाचं आयुष्य सर्वसाधारण मुलीसारखंच होतं. अगदी सामान्य कुटुंबात वाढलेल्या पूजाचं स्वप्नही साधंच होतं, एक चांगला जोडीदार आणि एक आनंदी कुटुंब. पण आयुष्य कोणत्या क्षणी काय वळण घेईल हे कोणालाही माहिती नसतं. पूजाच्या आयुष्यात असंच एक वळण आलं जानेवारी 2025 मध्ये. पूजा यांचं लग्न ठरलं बसपाचे लोकप्रिय तेव्हाचे आमदार राजू पाल यांच्यासोबत. त्या 16 तारखेला संपूर्ण प्रयागराजमध्ये याच लग्नाची चर्चा सुरू होती. दोघांचं नवीन आयुष्य सुरू झालं. लग्नाला अगदी 9च दिवस झाले होते. 25 जानेवारीचा दिवस उजाडला. त्या दिवशी पूजाचं आयुष्य बदलणार होतं. त्या दिवशी प्रयागराजमध्ये दिवसा ढवळ्या शहरातील रस्त्यांवर एका गाडीचा पाठलाग करत सलग 5 किलोमीटर पाठलाग करत त्या गाडीवरती गोळ्या झाडण्यात आल्या. त्या गाडीत होते आमदार राजू पाल. राजू पाल यांच्या मृतदेहातनं 19 गोळ्या बाहेर काढण्यात आल्या. पूजाचं नवं नवं सुरू झालेलं आयुष्य हे एका क्षणात उद्ध्वस्त झालं. तिच्या हातावरची मेहंदी अजूनही गेली नव्हती आणि ती विधवा झाली होती. राजू पाल यांच्या हत्येचा दोष थेट अतिक अहमदचा भाऊ अशरफ आणि त्याच्या टोळीवरती टाकण्यात आला. त्यावेळेस अतिक अहमदचं नाव ऐकताच शहरातले लोक दरवाजे बंद करायची इतकी दहशत त्याची होती. त्याची पोहोच जवळजवळ सगळीकडेच होती. पण पतीच्या हत्येनंतर पूजा घाबरली नाही. अतिक अहमदला शिक्षा मिळवून देण्यासाठी ती कोर्टामध्ये लढत राहिली. यातच 5 महिन्यात तिथं पोटनिवडणूक लागली. बसपाने निर्णय घेतला, राजू पालची पत्नी म्हणजेच पूजा पाल यांना निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतला गेला. ज्या मुलीने कधीही निवडणूक प्रचारात भाग सुद्धा घेतला नव्हता ती मुलगी निवडणुकीमध्ये उतरली. त्याहूनही निर्दयी राजकारण कसं असतं बघा, तिच्या विरोधात समाजवादी पक्षाने अशरफला उभं केलं, ज्याच्यावरती पूजाच्या नवऱ्याचा म्हणजे राजू पाल यांच्या हत्येचा आरोप होता. आपल्या पतीच्या मारेकऱ्याच्या विरोधात पूजाचा सामना होता. Atique Ahmad त्यावेळेस खासदार होता. त्याची दहशत इतकी होती की त्याच्या विरोधात जाण्यासाठी लोक घाबरत असायचे. त्याचा परिणाम म्हणजे अशरफ निवडून आला आणि पूजाचा पराभव झाला. पण खरं तर याच पराभवाने पूजाने दृढ निश्चय केला, आता लढायचं. मग 2007च्या विधानसभा निवडणुका आल्या. काळानुसार वारा बदलला. लोकांना उमजलं की दहशतीत जगायचं की त्या दहशतीला मोडून काढायचं. बसपा प्रमुख त्यावेळच्या मायावती यांनी स्वतः पूजा पाल यांच्यासाठी प्रचार केला. निकाल लागला आणि अशरफचा पराभव झाला तर पूजा पाल यांचा विजय झाला आणि पूजा या आमदार पूजा पाल झाल्या. त्यानंतर 2012 मध्ये निवडणुका लागल्या. समाजवादी पक्षाने पुन्हा राजकारण केलं आणि पूजा पाल यांच्या विरोधात यावेळी स्वतः Atique Ahmad उभा राहिला.
लढत थेट होती. Atique Ahmad हे इथल्या दहशतीचं दुसरं नावच होतं, तर दुसरीकडे याच दहशतीला बळी पडलेल्या पूजा पाल देखील होत्या. निकाल लागला आणि पूजा यांनी अतिकचा 8885 मतांनी पराभव केला आणि दुसऱ्यांदा पूजा पाल यांनी Atique Ahmad सारख्या बाहुबलीला राजकीय दृष्ट्या संपवण्याचा दुसरा यशस्वी प्रयत्न केला. नंतर 2017ची निवडणूक लागली, राजकीय समीकरणं बदलली आणि पूजा पाल यांचा पराभव झाला. आता राजकारणात हरणं सोपं आहे, पण हरल्यावरती टिकून राहणं अवघड आहे. मग आल्या 2022च्या निवडणुका. यावेळेस पूजा पाल यांनी समाजवादी पक्षाकडनं कौशांबीच्या चायल मतदारसंघातनं उमेदवारी मिळवली. विरोधाभास असा होता की ज्या पक्षाने एकेकाळी पूजा पाल यांच्या विरुद्ध गुन्हेगारांना उभं केलेलं, तोच पक्ष आता पूजा पाल यांच्या नावाने मतं मागत होता. पण राजकारणात या गोष्टींना मान्यताही मिळते. असो, निकाल लागला आणि पूजा पाल या पुन्हा जिंकल्या. या विजयामुळे पूजा पाल यांचं राजकीय पुनर्वसन तर झालं होतं, पण खऱ्या अर्थाने पूजा पाल यांना बदला घ्यायचा होता तो अतिक अहमदचा, त्याला संपवून. 17 वर्ष पूजा पाल या कोर्टात केस लढवत होत्या, पण तारखेवर तारीख येत होती, पण अशरफ आणि अतिक अहमदला काय शिक्षा होत नव्हती. अशातच 2023च्या एप्रिलच्या एका रात्री टीव्हीवरती एक ब्रेकिंग न्यूज आली. Atique Ahmad आणि अशरफची गोळ्या झाडून हत्या आणि तीही पोलीस कोठडीमध्ये मीडियाच्या कॅमेरा समोर. कायद्यानुसार नक्कीच Atique Ahmad अशा प्रकारे मरणं चुकीचंही असेल, पण पूजा पाल यांच्यासाठी जुन्या जखमेवर थंड पाणी ओतण्यासारखंच होतं. त्यांच्यासाठी ती एक समाधानाची भावना होती जी की शब्दात वर्णन करता येत नाही. आता पूजा पाल यांची ही संपूर्ण कहाणी सांगण्याचा उद्देश काय आहे? पूजा पाल अशी महिला आहे जी 9 दिवसांची नवरी होती तेव्हा तिच्या नवऱ्याला दिवसा ढवळ्या गोळ्या मारून मारलं होतं. ज्याने मारलं त्या बाहुबली अतिक अहमदला एका राजकीय पक्षाने अक्षरशः पोसलं होतं. त्याला निवडणुकीचं तिकीट दिलं होतं, त्याला राजकीय पाठबळ दिलं होतं आणि या जोरावरती हा Atique Ahmad स्वतःचं दहशतीचं साम्राज्य चालवत होता. पण त्याच्याच अंताला शेवटी पूजा पाल कुठे ना कुठे नक्कीच जबाबदार ठरल्या होत्या, कारण सलग 17 वर्ष त्यांनी आपल्या नवऱ्याला न्याय मिळावा म्हणून अतिक अहमदच्या विरोधात कोर्टात केस लढवत राहिल्या आणि हेच गुन्हे अतिक अहमदच्या शेवटाला कारणीभूत ठरले. जेव्हा उत्तर प्रदेशातील योगी सरकारने या माफियांवर कठोर कारवाई करायला सुरुवात केली होती, तेव्हा योगींच्या सरकारमध्ये अतिक अहमदचं साम्राज्य हे हळूहळू कोसळू लागलं होतं. झिरो टॉलरन्सच्या पॉलिसीखाली अतिक अहमदला योगी सरकारने संपवलं, अक्षरशः संपवलं. अतिकचा मुलगा असद यालाही झाशीतल्या चकमकीमध्ये ठार करण्यात आलं. तो उमेश पाल यांच्या हत्याकांडमध्ये आरोपी होता. या कारवाईमुळे पूजा पाल यांना उशिरा का होईना न्याय मिळाला. याची जाणीव ठेवत आमदार पूजा पाल यांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या समर्थनार्थ विधान केलं. उत्तर प्रदेश विधानसभेत विजन 2047 वर चर्चा सुरू होती. समाजवादी पक्षातर्फे पूजा पाल यांना भाषणाची संधी मिळाली आणि याच वेळेस पूजा यांनी यावेळी अतिक अहमदचा उल्लेख केला.
मी माझा पती गमावला आहे, सगळ्यांना ठाऊक आहे की त्यांची हत्या कशी झाली आणि कोणी केली. जेव्हा कोणीही माझं ऐकून घेत नव्हतं अशा काळामध्ये मुख्यमंत्री योगीजींनी मला न्याय मिळवून दिलाय. प्रयागराजमधील माझ्यासारख्या अनेक महिलांना त्यांनी न्याय मिळवून दिलाय आणि गुन्हेगारांना शिक्षा केली. बस, त्यांचं हेच भाषण आणि त्यांची हीच विधानं त्यांच्यावरती उलटली आणि पूजा पाल यांची त्यांच्याच पक्षातनं हकालपट्टी करण्यात आली. समाजवादी पक्षाने याला पक्षविरोधी कारवाई असल्याचं म्हटलंय. आता हकालपट्टी झालेल्या पूजा पाल काय निर्णय घेतील ते लवकरच कळेल. त्यांची विचारसरणी भाजपशी जुळते असं म्हटलं जात आहे आणि याच कारणामुळं त्या भारतीय जनता पक्षात सामीलही होऊ शकतात असंही दिसतंय. अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.